मोटारसायकल चोरीतील दानोळीच्या दोघांना अटक. जयसिंगपूर येथील चोरीला गेलेली मोटरसायकलसह दोघांना जयसिंगपूर पोलिसांनी ताब्यात घेतलं. सागर अजित होगले वय बत्तीस, राहणार माळवाडी दानोळी व रमजान मोहम्मद गडकरी वय सत्तावीस, राहणार पोस्ट ऑफिस जवळ दानोळी यांना जयसिंगपूर पोलिसांनी अटक केली.
जयसिंगपूर येथून संजय कुमार धनपाल साखळे यांची चाळीस हजार रुपये किमतीची मोपेड मोटरसायकल चोरीला गेली होती. जयसिंगपूर पोलिसांनी बारा तासात या चोरीचा शोध लावला. चिपरी फाट्यावरून मोटरसायकलसह दोघांना अटक केली. ही कारवाई पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, पोलीस अंमलदार ताहिर मुल्ला, मोहसिन कुलकर्णी, निलेश भोसले, वैभव सूर्यवंशी, बाळासाहेब गुत्ते, पोलीस पाटील प्रशांत नेचकर यांच्यासह पथकाने केली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.